होईल तो भोग भोगणे आपुला, न घाली विठ्ठल भार तुझा. तुझ्या पास हे इच्छिविले दान, आंतरीचे ध्यान शुद्ध नाम.
ए भैया.
न एका कुळती गर्भवासासाठी, न धरली पोटी बावकाळ. तुका म्हणे मज उदंड येवणे, नाचिडी पुढे माय बाबा पांडुरंगा करू प्रथम नमन. चरण संताची संत कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम नमन. ओ पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन.
मना मान ओ पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. ओ पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन. ओ पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू. ओ त्यांच्या कृपा दाने, कृपा दाने कथेचा विस्तारू.
संताचिया, संताचिया,
त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू. ओ त्यांच्या कृपा दाने, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू.
बाबाजीचा गुरु
पांडुरंग गुरु व्रत मन मान, दुसरे चरण संताची, संत कृपा दाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा
अरे आप्पा, काय विषय?
आता वंदो साधू सज्जन, रात्र दिवस हरीचे नाम, तयाचे करुणे पावन द्यावे नमस्कार. आता वंदो देव ब्राह्मण, त्याचे वंदोने पायी चरण नमस्कार. महायोग दिव्य मर्दन हरी पुंडलिकावर समागती तिष्ठति महाकंदम प्रब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
ए अरे देखील चापाच.
मस्तक पायावरी,
मस्तक पायावर
ए मस्तक पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
ए हा सांगितलंय.
मस्तक पायावर वार करी संतांच्या, वार करी संतांच्या, वार करी.
आता शिरे अय शिरे.
करोने विनवणी चरणी ठेवी तो माता, चरणी ठेवी तो माता, परी द्या विनंती माझ्या पंढरीनाथा, हा परी द्या विनंती माझ्या पंढरीनाथा.
करुणे विनवे होताय देवी तो माता,
ते
माझ्या पंढरीनाथा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी
मिनट्या रे.
भगवंताच्या सेवेसाठी घेतलेला अभंग महान भागवत भक्त देहूचे सुप्रसिद्ध साधू महावैष्णव जगमान्य जगद्गुरु संत तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग असून अभंगाचा प्रतिपादक विषय असा आहे.
थांब मग 2 तास. हा कुठे? अरे चाय नाही रे इथं.
होईल तो भोग भोगिना आपुला, न झाली विठ्ठला पार तुझा.
काय तो बस.
म्हणजे तुकोबाराय ह्या अभंगामध्ये म्हणतात, देवा जे भोग माझ्या वाटेला आलेला आहे तो भोग मी पूर्ण भोगायला तयार आहे, कारण आणि मला कुठलंही दान नको आहे, कारण फक्त एकच दान दे, कुठलं?
सर काय मधनं
नामाचं दान दे. दुसऱ्याकडे जा. तिसऱ्या चरणात सांगतात तुकोबाराय म्हणतात, मला गर्भवासाचं दुःख भोगायला आलं तरी चालेल, परंतु जे नाम आहे हे नाम माझ्यापासून कधी लांब जाऊ देऊ नको.
तुझा काढले तू किती काढ. गप्प ये आवाज.
हे तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगतात की म्हणतात, हे जे मला जे मिळालेलं उदंड आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये फक्त पांडुरंग परमात्म्याची सेवा करायला मिळावी.
झूम कर, झूम कर.
अभंगाचा सरळ सोप्या भाषेत बुद्धीला झेपल तसा अर्थ सांगितलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. वारकरी नियमाप्रमाणे थोडा परिहार द्यायचा असतो. आज गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त आजचं हे कीर्तन आहे. गजानन महाराज समिती, कारण आम्ही तसेच शेंडगे मामा आणि इथले असणारे पुजारी हरिभक्तपरायण शंकर महाराज फडके हे नित्य नियमन, नित्य नियमन नामे प्राणी हा दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नित्य नियमाने येऊन इथून पूजा करून जाणार म्हणजे जाणारच. नियमाला फार मोठी किंमत आहे, कारण जर नियम जर नसेल तुमच्याकडं तर अजिबात काही किंमत नाही. मी म्हणतो ना का तुकोबारायांचं प्रमाण आहे तो. नित्य नियम नामे प्राणी हा दुर्लभ. मग हे गजानन महाराज प्रगट दिनानिमित्ताचं कीर्तन आहे, परंतु त्या भगवंतापाशी जायचं असेल तर काय करावं? तुका म्हणे.